Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शिर्डीतल्या अधिवेशनात अमित शाह यांनी उद्धव ठाकरेंना गद्दार आणि दगाबाज म्हटलं होतं. संजय राऊत यांनी त्या टीकेला उत्तर दिलंय. भाजपाचं अधिवेशन शिर्डीमध्ये पार पडलं. या अधिवेशनात अमित शाह यांनी जे भाषण केलंय त्या भाषणात त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या टीकेबाबत संजय राऊत यांना विचारलं असता संजय राऊत यांनी उत्तर दिलंय. बाळासाहेब ठाकरेंचा अपमान अमित शाह यांनी केलाय असं राऊत म्हणाले. पाहुयात अमित शाह नेमकी काय म्हणाले. महाराष्ट्राच्या विजयाने एकोणावीसशे अठ्याहत्तर पासून शरद पवारांनी जे दगा फटक्याचं जे राजकारण होतं ते वीस फूट गाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंनी आपल्याशी जो द्रोह केला, दोन हजार एकोणावीसला विचारधारा सोडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सिद्धांतांशी तडजोड केली. फसवणूक करून, लबाडी करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राने त्यांची जागा दाखवली. एकोणावीसशे अठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रात अस्थिरतेचं राजकारण सुरू होतं, ते जनतेनं संपवून दाखवलं. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान. उद्धव ठाकरे किंवा शिवसेना यांनी दगाफटका केलेला नाहीये, तर भाजपाने गद्दारीला खतपाणी घालण्याचं काम अमित शाह आणि मोदींनी केलंय. आता तेच अमित शाह बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करताय. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. या वाक्यावर टाळ्या वाजवल्या गेल्या. हा महाराष्ट्राचा अपमान आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. बाहेरचे लोक येऊन महाराष्ट्रातल्या नेत्यांवर सडक्या शब्दात टीका करतात. संजय राऊत पुढे म्हणाले, शरद पवार यांनी अख्खी हयात राजकारण आणि समाजकारण यांच्यासह सार्वजनिक आयुष्यात घालवली. शरद पवार यांनी पद्मविभूषण देऊन गौरवण्यात आलंय. यांच्यावर महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात टीका करणं हे महाराष्ट्रातल्या भाजपाच्या लोकांना पटलंय का, आवडलंय का, याचा खुलासा झाला पाहिजे. कुणीतरी बाहेरचे लोक येतात, पदावर असणारे नेते असतील, पण ज्यांनी महाराष्ट्रात येऊन तुम्ही शिवसेनेचा आणि शरद पवारांचा अपमान करता आणि समोर बसलेले लोक टाळ्या वाजवताय, टाळ्या वाजवणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, अशी बोचरी टीका संजय राऊत यांनी केली आहे. परळीत जे काही घडलंय त्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जोपर्यंत बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाही तोपर्यंत हे सुरूच राहील. काही पोराटोरांना त्यांनी मोक्का लावलाय, ज्यांना मोक्का लावलाय ते भाडोत्री आहे. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्यांच्यावर एका साधा गुन्हा टाकलाय, त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहे. मी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्हाला इथली परिस्थिती माहीत नाही का? गुंडांच्या मदतीने सरकार चालवणं ही महाराष्ट्राची गद्दारी आहे, असं उत्तर संजय राऊत यांनी दिलंय. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासह सगळ्याच सहकाऱ्यांना हे वाटतंय की इंडिया आघाडी आणखी बळकट झाली पाहिजे. देशासमोर जे संकट आणि समस्या आहे ते म्हणजे मोदी आणि शाह. संविधानावर हल्ले होत आहे. हे संकट असताना इंडिया आघाडीने बळकटीने एक राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.